राजहंसी मोहर, विषयांचं वैविध्य, आशयाची समृद्धी.
मी डॉक्टर वैशाली देशमुख. किशोरवयीन मुलांच्या पालकांसाठी मी लिहिलेल्या प्रिय पालक या पुस्तकाचं प्रकाशन नुकतंच राजहंस प्रकाशनतर्फे झालं. या पुस्तकाचा आता एक पॉडकास्ट येत आहे 8 मे रोजी, जे राजहंसच्या राजहंसी मोहोर या नव्या उपक्रमाअंतर्गत केलं गेलं आहे. हे पुस्तक लिहिण्यामागची माझी भूमिका, त्यामध्ये मांडलेले विषय, त्यांची रचना आणि कुणासाठी ते पुस्तक उपयोगी पडेल अशा सगळ्या प्रश्नांची उत्तरं या पॉडकास्टमधून आपल्याला मिळतील. आणि त्याचबरोबर त्यातल्या काही भागांचं अभिवाचनही यामध्ये केलं गेलेलं आहे. तर मग भेटूयात आपण राजहंसी मोहोरतर्फे केल्या गेलेल्या या पॉडकास्टमध्ये, जे 8 मे रोजी रिलीज होत आहे, प्रिय पालक या माझ्या पुस्तकाबद्दल. तुमच्या सगळ्यांच्या प्रतिक्रियांची आम्ही उत्सुकतेने वाट पाहतोय.
राजहंसी मोहर, विषयांचं वैविध्य, आशयाची समृद्धी.